नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. दोन्ही समुद्रांमध्ये कुठल्याही प्रकारची पावसाळी परिस्थिती सध्या तरी नाही. उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय झाला आहे, त्यामुळे पावसाचं वातावरण उत्तर भारतात तयार झालं आहे. पूर्व भारतात आणि उत्तर भारतात सध्या पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो की उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आला असून मध्य भारतावर थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते, परंतु पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये फारसं असण्याची शक्यता नाही. दरम्यानच्या काळात ढगाळ परिस्थिती मात्र काही विभागात होऊ शकते. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो आहोत की सध्याचं वातावरण हे उत्तर भारतातील डब्ल्यू डीचं आहे. तसं दक्षिण भारतात किंवा मध्य भारतात पावसाचं वातावरण नाही. उत्तर भारतातील डब्ल्यू डी देखील फारसा प्रभावी नाही. मात्र तीन तारखेला येणारा डब्ल्यू डी हा जास्त भागात पावसाळी वातावरण तयार करण्यास कारणीभूत ठरेल. आपण बघतो की चार तारखेला त्याचा प्रभाव उत्तर भारतात असेल, पाच तारखेलाही प्रभाव असेल, परंतु सहा तारखेपासून याचा प्रभाव कमी होईल. त्यानंतर मात्र आपण बघतो दहा तारखेला विदर्भ मराठवाड्यात पावसाचे संकेत जी एफ एस मॉडेलने दिले आहेत आणि आपण संपूर्ण भारताचं निरीक्षण केलं तर केवळ याच भागात पावसाचं वातावरण तयार होतं आहे आणि या ठिकाणी कमी दाबाच्या वातावरणामुळे हे वात-, पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. या संदर्भात आपण स्कायमेटचाही अंदाज पाहत असतो. भारतामध्ये डब्ल्यू डी आपण आलेचं एक तारखेला बघतो, दोन तारखेला प्रभाव थोडा कमी होईल, तीन तारखेला ताकदवर अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारतात येतोय, त्याचा प्रभाव चार तारखेला राहणार आहे, पाच तारखेला राहणार आहे. सहा तारखेपासून जी एफ एस मॉडेलप्रमाणेच पूर्व भारताकडे वातावरण सरकेल आणि नंतर पाऊस उघडेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रामध्ये अतिशय उपयुक्त ठरतो आणि त्या दृष्टीने आपण अंदाज सांगत असतो. उत्तर भारतात सध्या डब्ल्यू डी सक्रिय होतोय. महाराष्ट्रामध्ये आपण बघतो कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण सध्या तयार होण्याचा अंदाज नाही. उत्तर भारतात मात्र डब्ल्यू डी सक्रिय राहणार आहे. दोन तारखेचा अंदाज आपण बघतो. तीन तारखेला डब्ल्यू डीच्या वातावरणात वाढ होण्याची शक्यता आहे. चार तारखेला उत्तर भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. आपण बघतो पाच तारखेला मात्र हे वातावरण पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. साधारण सहा तारखेनंतर डब्ल्यू डीचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये दहा तारखेला पावसाचं वातावरण फारसं दाखवलेलं नाही, मात्र ढगाळ परिस्थितीचे विदर्भात संकेत दिले आहेत. जी एफ एस मॉडेल मात्र अजूनही अकरा तारखेला विदर्भात पावसाची शक्यता वर्तवत आहे. बारा तारखेला देखील विदर्भात पावसाचा अंदाज जी एफ एस मॉडेलने व्यक्त केला आहे. परंतु जोपर्यंत E C M W F model हे अंदाज दाखवत नाही तोपर्यंत आपण हा अंदाज कायम समजणार नाही. सोळा फेब्रुवारीपासून दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारची स्थिती जी नव्हती ती हळूहळू तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे यदाकदाचित फेब्रुवारीच्या शेवटी किंवा मार्चमध्ये वातावरण बदलू शकतं, म्हणजे अवकाळी पावसास अनुकूल वातावरण तयार होऊ शकतं असा एक प्राथमिक अंदाज येतो आहे.